माननीय परीक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. माझ्या ऐतिहासिक कथेचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा. नाव तर गुपितच ठेवतो, कारण gupthher खात्याचे प्रमुख आहेत ते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील काही जोखमीचे प्रसंग. प्रसंग पहिला. मुघल बादशहा औरंगजेबाने दख्खनच्या पठारावर आपले आधिपत्य करण्यासाठी बलाढ्य सैन्य आणि संपत्ती देऊन मामा शाहिस्ते खानाला पाठविले होते. पुण्यात लाल महल येथे त्याचा तळ होता. ह्याच लाल महालात शिवाजी महाराजांचे बालपण गेले होते. महालातील प्रत्येक खोली आणि तेथील व्यवस्था महाराजांना माहीत होती, परंतु खानाने आपल्या सोयीसाठी त्यात अनेक बदल करून घेतले होते. विशेष करून बटारखान्याला जाणारा एक मार्ग तात्पुरत्या बांधकामाने बंद केला होता. महाराज केवळ 300 मावळे घेऊन अमावस्येच्या काळोखा रात्री महाराजांनी एक धाडसी मोहीम आखली. मावळ्यांनी ती बटारखान्याची भिंत पाडली. आचारीने शिवाजी महाराजांना जनानखान्याचे मार्ग दाखविले. महाराज एकाही स्त्रीला इजा न पोहोचविता थेट खानाच्या खोलीत गेले. या प्रसंगी खानाची बोटे कापली गेली. हा इतिहास आपल्या सर्वांना माहीतच असेल. परंतु लाल महालात झालेले बदल व नव्याने बांधलेली ती भिंत आणि आचारीला फितूर करणे हे काम bahirji naik यांनी केले होते. बहिर्जी नाईकांनी एका संगीत शिक्षकाचे वेश घालून शाहिस्ते खानाच्या सुनेला संगीत शिकवण्यासाठी लाल महालात यायचे. शाहिस्ते खानाला हे कधीच कळले नाही की सुनेला शिकवणारा हा शिक्षक महाराजांचा gupthher आहे. प्रसंग दुसरा. महाराजांनी नुकतेच काही किल्ले जिंकून आपल्या राज्यात सामील केले होते. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई यांनी अफजल खानाला पाचारण केले. अफजल खान 30,000ची सैन्य आणि घोडदळ घेऊन महाराजांना अटक करण्यासाठी कूच केली. दरम्यान त्याने आणि त्याच्या सैन्याने अनेक गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आई बहिणींची आबरू लुटली. शत्रुपक्षातील सैन्य आणि सामग्री पाहून महाराजांनी त्यांच्यावर हल्ला केला नाही.
अनेक दिवस सांगावा पाठवल्यानंतर अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीचे निश्चित झाले. अफजल खान शिवाजी महाराजाला आलिंगन देण्याच्या बहाण्याने पाठीवर कट्ट्याने वार करण्यात आले. महाराजांनी वाघनखे वापरून पोट टराटरा फाडले. हा इतिहास आपल्या सर्वांना माहीतच असेल. परंतु या प्रसंगी bahirji naik अफजल खानाचा मनसुबा आणि त्याची प्रत्येक हालचाली महाराजांना वेळोवेळी मिळत गेली. याचे पूर्ण श्रेय जाते महाराजांच्या गुप्तचर यंत्रणेला. या gupthher खात्याचे प्रमुख होते bahirji naik jadhav. प्रसंग तिसरा. औरंगजेबाने शिवाजी महाराजांना नजरकैद केले होते. काही दिवसांनी शिवाजी महाराजांनी आजारी असल्याचा सोंग केला. त्यायोगे मिठाई, फळे गरिबांना वाटतो अशी बतावणी केली आणि एके दिवशी त्यातील एका पेटारामध्ये संभाजी महाराजांना घेऊन पसार होण्यात यशस्वी झाले. आग्र्याहून मराठी मुलखात परतण्याचा मार्ग, ठिकठिकाणी घोडी बदलणे आणि जेवणाची व्यवस्था ही gupthher खात्यातून झाली असे म्हणतात. bahirji naik आणि त्याच्या साथीदारांनी यात खूप मोलाचे कार्य केले होते. अशा अनेक प्रसंगी महाराजांना माहिती गुप्तपणे पोहोचविणे, केवळ हातवारे करून माहिती गुप्तपणे सहकाऱ्यांमार्फत महाराजांपर्यंत पोहोचवण्याची कला bahirji naik यांनी विकसित केली होती. मी आता केलेला हा चिन्ह तुम्हाला कळाला का? नाही, याचा अर्थ आहे माफ करा. मी आता केलेला हा चिन्ह तुम्हाला कळाला का? नाही, याचा अर्थ आहे धन्यवाद. ही चिन्ह bahirji naik यांचे नाहीत, परंतु माहितीसाठी सांगतो, ही त्या मूकबधीर शाळेतील मुलांचे आहे. ज्या काळात संदेश पोहोचवण्याचे कोणते सोपे साधन नव्हते, त्या काळात चिन्हांची ही भाषा विकसित करून योग्य वापर करणे हे खूप मोलाचे काम आहे असे मला वाटते. गावोगावी फिरून बहुरूप्याचे सोंग घेऊन जनतेचे मनोरंजन करणारे bahirji naik एके दिवशी शिवाजी महाराजांच्या नजरेस पडले. महाराजांच्या लक्षात आले. त्यांनी bahirji नाईकांना आपल्या सोबत घेतले. रायरेश्वराच्या मंदिरात काही मोजके मावळे घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
अशा या छत्रपतींना माझा मानाचा मुजरा. आपला कलेचा उपयोग स्वराज्यासाठी कामी करणाऱ्या बहिर्जी नायकांना माझा सादर प्रणाम. धन्यवाद.